लोकसभेतील विरोधी पक्षनेते आणि काँग्रेसचे खासदार राहुल गांधी महाबळेश्वर दौऱ्यावर आले आहेत. आपण सहलीवर आलोय असा मेसेज जाऊ नये यासाठी राहुल गांधी यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर बिनबुडाची टीका केली आहे. परभणीमधील घटनेचा विषय त्यांच्या दृष्टीनं केवळ तोंडी लावण्यापुरता आहे असा टोला आज विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांनी पत्रकारांशी बोलताना लगावला. महायुती सरकारचं पहिलं अधिवेशन नुकतंच पार पडलं. त्यानंतर विधान परिषदेचे सभापती राम शिंदे आज Kolhapur दौऱ्यावर आले होते. अंबाबाई देवीचं दर्शन घेतल्यानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. परभणी इथल्या सोमनाथ सूर्यवंशी याचा पोलीस कोठडीत मृत्यू नव्हे तर हत्या झालीय. या प्रकरणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत केलेलं निवेदन चुकीचं आहे अशी टीका खासदार राहुल गांधी यांनी केली आहे. त्याला सभापती राम शिंदे यांनी प्रत्युत्तर दिलं. मुळात खासदार राहुल गांधी महाबळेश्वरच्या थंड हवेचा आनंद घेण्यासाठी सहलीवर आले आहेत. अशावेळी काहीतरी राजकीय बोललं पाहिजे आणि आपण जागरूक नेते असल्याचं दाखवून दिलं पाहिजे, यासाठीच राहुल गांधी यांनी बिनबुडाची विधानं केली आहेत असा पलटवार राम शिंदे यांनी केला.
महाराष्ट्रात थंड हवा खाण्यासाठी आलेले आहेत राहुल गांधी आणि म्हणून आता काहीतरी स्फोटक वक्तव्य करायचं अशा पद्धतीनं ते स्फोटक वक्तव्य केले आहे आणि त्यामुळे माननीय मुख्यमंत्र्यांनी योग्य ती तातडीने दखल घेतलेली आहे, त्याच्या सगळे चौकशी लावलेली आहे आणि गांभीर्यपूर्वक दखल घेतली असताना महाबळेश्वरची हवा खात असताना फक्त महाबळेश्वरचीच हवा खायला आले अशी टीका व्हायला नको म्हणून त्याचं प्रिकॉशन घेऊन सत्ताधारी पक्षावरती आरोप करायचं राहुल गांधींनी ठरवलं आणि त्या पद्धतीने आरोप केला असं मला वाटतं.
राज्याच्या मंत्रिमंडळात स्थान मिळालं नसल्यानं राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार छगन भुजबळ नाराज आहेत. दुसरीकडे त्यांची राज्यसभेवर नियुक्ती होईल या मुद्द्यांकडे सभापती राम शिंदे यांचं पत्रकारांनी लक्ष वेधलं. हा विषय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हाताळत असून ते लवकरच योग्य तोडगा काढतील असं राम शिंदे यांनी स्पष्ट केलं.
मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब देखील त्यांच्या संदर्भात त्यांना बोलावून घेऊन त्यांच्याशी चर्चा केली. मला वाटतं की निश्चित स्वरूपामध्ये त्यांच्यावर अन्याय झालेला आहे. हा अन्याय दूर करण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी ज्यावेळेस इनिशिएटिव्ह घेतला आहे त्याबद्दल निश्चित स्वरूपामध्ये याच्यात तोडगा निघाल्याशिवाय राहणार नाही. फडणवीस साहेब आणि भुजबळ साहेबांच्या चर्चेत जे काही झालं ते मला माहीत नाही, परंतु फडणवीस साहेबांनी हा विषय हातात घेतल्यानंतर त्याच्यात मार्ग निघेल हा माझा विश्वास आहे.
विधानसभा निवडणुकीत स्वकीयांनीच आपला पराभव केलाय, त्याचं चिंतन आणि विश्लेषण करत आहोत असंही सभापती राम शिंदे यांनी स्पष्ट केलं.
विधानसभेची लढवत असताना दोन हजार चोवीसला अतिशय चांगलं वातावरण होतं, निवडून येण्याची शंभर टक्के शक्यता असताना देखील दगाफटका झाला आणि आपल्या सहकार्याने नुरा कुस्ती ही पूर्वनियोजित केली हे काही कळालं नाही आणि त्यामुळे नुरा कुस्तीचा मी बळी ठरलो आणि अल्पशा मताने परिचय झालं, पराजय झाला. आता भविष्यकाळामध्ये त्याची मी नक्की गांभीर्यपूर्वक दखल घेईल.
महाविकास आघाडीकडून विधानसभा आणि विधानसभेतील विरोधी पक्षनेते पदासाठी प्रस्ताव आले आहेत. मात्र सर्व कायदेशीर बाबी तपासून निर्णय घेतला जाईल, असा खुलासा सभापती राम शिंदे यांनी केलाय. यावेळी आमदार अमल mahadik, अशोक माने, भाजपचे जिल्हाध्यक्ष विजय जाधव, महेश जाधव, संगीता खाडे, गायत्री राऊत, विशाल शिराळकर यांच्यासह भाजपचे पदाधिकारी उपस्थित होते.